Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhadgaon येथील श्री संत सेना महाराज नाभिक समाज विकास मंडळाच्या वतीने दिनांक 15 एप्रिल रोजी लक्ष्मण भाऊ मंगल कार्यालय येथे नाभिक समाज प्रबोधन मेळावा घेण्यात आला. यावेळी अध्यक्षस्थानी भोपालचे दत्तात्रय सोनवणे हे उपस्थित होते. या मेळाव्यात नाभिक समाजातील जुन्या चालीरीती, विविध त्रासदायक बाबींवर प्रमुख मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत चर्चा होऊन ते सर्वांच्या सहमताने पारित करण्यात आले. येथील नाभिक समाज मंडळाच्या वतीने समाजातील जुन्या रूढींवर मात करून समाजाला काळानुरूप दिशा देण्यासाठी उत्तर महाराष्ट्र स्तरीय प्रबोधन मेळाव्याचे आयोजन हे करण्यात आलेले होते. या मेळाव्यात जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहमदनगरसह गुजरात राज्यातील बडोदा, सुरत, नवसारी, मध्य प्रदेशातील भोपाळ, इंदोर, सेंधवा, खेतिया येथील नाभिक समाजातील सर्व पोट जातींचे प्रमुख पदाधिकाऱ्यांसह मान्यवर उपस्थित होते. नाभिक समाज प्रबोधन मेळाव्यात समाजातील आहेर, मराठा, तायडे, दखनी, मारवाडी, गुजराती, गुजर या पोट जातीत रोटी बेटी व्यवहार सुरू करणे, लग्न समारंभात आहेर देण्या घेण्याची प्रथा बंद करण्याबाबत चर्चा करणे, साखरपुडा पद्धत बंद करणे, नोकरी करणाऱ्या जावईचा आग्रह न धरता व्यवसाय करणाऱ्या तरुणास प्राधान्य देणे, वरातीसमोर महिलांनी नाचू नये, अशा विविध कार्यक्रमात पुरुषांनी मद्य सेवन करू नये, विवाह वेळेवर लावणे, विवाह समारंभात सत्कार टाळणे, दरवर्षी जिल्हा पातळीवर वधूवर परिचय मेळावा घेणे, समाजातील वाढते वादविवाद व घटस्फोटाचे प्रमाण लक्षात घेता जिल्हा स्तरावर न्याय निवारण समिती स्थापन करणे आदी 19 विषयांवर चर्चा होऊन यावर मान्यवरांकडून अनुमोदन घेऊन सर्वांच्या सहमतीने सर्व 19 व आयत्या वेळच्या 3 विषयांनाही मंजुरी देण्यात आली. यावेळी मेळाव्यास मार्गदर्शन जिल्हा अध्यक्ष नानासाहेब शिरसाट यांनी केले. प्रथम सकाळी शहरातील, तालुक्यातील नाभिक समाज बांधव समाज मंदिरात एकत्र जमा झाले. तेथे पालखी मिरवणूक मार्ग शिवाजीनगर, बाळद रोड बस स्थानक, तहसील कार्यालय मार्गे मेळावा ठिकाण अशी नाभिक समाज बांधवांची भव्य अशी रॅली काढण्यात आली.